डेली जो केक बनवतो त्याचप्रमाणे मी केक बनवून घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही गव्हाच्या पिठाचा नाही तर मैद्याच्या पिठाचाही बनवू शकता. मी नाचणीचा केक बनवून घेतलेला आहे. ही रेसिपी आहे ही माझ्या माइंडमधली असल्यामुळे एकदा बनवलात ना केक तर डबल डबल बनवाल डेफिनेटली. आणि छान असा रसरशीत केक झालेला आहे. हा केक बनवण्यासाठी मी तुम्हाला रिकमेंडही करेल. ऑसम आणि अप्रतिम केक झाला आहे. केक बनवण्यासाठी मी नाचणीचा पीठ घेतलेला आहे. केक कधी पण मेजरमेंटने बनवला तर परफेक्ट होतो आहे. वन फोर कप दही, टू टीस्पून ऑइल. ऑइलऐवजी तुम्ही मेल्टेड बटर नाहीतर घीही वापरू शकता. शुगर पावडर ग्राइंड करून घ्यायची आहे. वन बाय फोर टीस्पून मी शुगर पावडर घेतले. तुम्हाला जर जास्त जर गोड आवडत असेल तर थोडी जास्त मिक्स करून घ्या. शुगर पावडरऐवजी जागरी पावडरही मिक्स करू शकता. जागरीचा केक एक नंबर होतो आहे. गोडाच्या पदार्थामध्ये जास्त सॉल्ट वापरायचं नाही. वन पिंच सॉल्ट मिक्स करून घेतले. गोडाच्या पदार्थामध्ये थोडा जरी मीठ मिक्स केला तर उठून येतो आणि गोडाचा पदार्थ छान लागतो टेस्टला. फेटून घ्यायचं, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चॉकलेट इन्सेस नाही तर व्हेनिला इन्सेस नाही तर वेलची पावडर तीन चार ड्रॉप मिक्स करून सर्व फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मी नाचणीचा केक बनवते. तुम्हाला जर आवडला तर तुम्ही मैद्याचा नाही तर गव्हाच्या पिठाचाही बनवू शकता. मेजरमेंटने एक कप नाचणीचा पीठ, वन बाय थर्ड कप थोडा मी कमी मिल्क घेतलेला आहे, कारण की केकाच्या बॅटरमध्ये मी दही आणि ऑइलही मिक्स केल्यामुळे. मिल्कऐवजी तुम्ही one by third cup fresh क्रीमही mix करू शकता. One by four teaspoon baking soda and one by third teaspoon baking powder. केकामध्ये तुम्ही इनोही मिक्स करू शकता. मी इनो मिक्स करून नाही घेतले. इनो मिक्सवाला केक खाल्ला तर तो घशाला खाताना वेगळाच फील होतो आहे. पाहू शकता आपण परफेक्टली मिल्क मिक्स करून घेतलेला होता. जर लागला एक्स्ट्रा तर थोडा एक चमचा मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणून केक बनवताना परफेक्टली मेजरमेंटनेच बनवून घ्यायचं आहे केक. अजिबात केक तुमचा फेल होणार नाही. केकचा बॅटर जास्त पातळही करून घ्यायचं नाही, जास्त जाडही करून घ्यायचं नाही. यामध्ये तुम्ही तुटी फुटीही मिक्स करू शकता, नाहीतर ड्रायफ्रूट चॉप केलेलेही मिक्स करू शकता. याप्रमाणे केकचा बॅटर रिबीनसारखं पडलं पाहिजे. मी केकचा ॲल्युमिनियमचा टीन नाही घेतलेला आहे, मी टिफिनचा डब्बा घेतलेला आहे. केक बनवताना पातळ कोटिंगचा जो भांडा असतो तोच घ्यायचा असतो, त्याच्यामध्ये परफेक्ट केक होतोय. कुकरमध्ये केक बनवते. पहिला कुकर मी प्रिहीट करत ठेवलेला आहे, गरम करत ठेवलेला आहे. केळीचा पान नाही तर बटर पेपर, मी केळीचा पान डब्याच्या साईजने कट करून ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे. जर तुम्ही केळीचा पान नाही तर बटर पेपर लावत नसाल तर तुम्ही ऑइल ग्रीस करून त्याला पीठही पसरून घेऊ शकता, त्यानेही केक टीनला चिपकत नाही. डब्यामध्ये केकचा बॅटर पोर करून घ्यायचा आहे. केकचा बॅटर टॅप टॅप करून त्यामध्ये काही बबल असेल ते रिमूव्ह होण्यासाठी वरून गार्निशिंग तुटी फुटी नाही तर ड्रायफ्रूट क्रश केलेले. कुकरची सिटी आणि रिंग काढून प्रिहीट झालेल्या कुकरमध्ये टीन ठेवून अठरा ते वीस मिनिटे बेक करून घ्यायचं आहे. केक बेक होतपर्यंत दोन कप एवढा मी मिल्क घेतलेला आहे.
जाड जर दूध असेल ना तर कस्टर्ड मिल्क एक नंबर तयार होतोय. फ्रेश क्रीम नाही तर दुधाची शाई, मी दुधाची शाई मिक्स करून घेतले. एक चमचा कस्टर्ड पावडर, थोडे केसर मिक्स करून कस्टर्ड आणि दुधाचा बॅटर चांगला हलवून घ्यायचा आहे. केक बेक होतपर्यंत केसर ही दुधामध्ये छान असा कलरही सोडतील. अडीच मोठे चमचे पिठी साखर मिक्स करून घेतले. गोड जर तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर साखरेचं प्रमाण थोडा जास्त वाढवून घ्या. मी चॉकलेट इसेन्स मिक्स करून घेते, तुम्ही व्हेनिला इसेन्सही मिक्स करू शकता. कारण की मी केकमध्येही चॉकलेट इसेन्स मिक्स केल्यामुळे मी चॉकलेट इसेन्सच मिक्स करून घेतला आहे. केकही रेडी झाला आहे, चेक करून बघायचं आहे. टूथपिनला जर बॅटर जर चिपचिप लागत असेल तर परत बेक करून घ्या. परफेक्टली केक आपला झालेला आहे. थंड केक होतपर्यंत कस्टर्ड मिल्क बनवून घ्यायचं आहे. गॅस ऑन करायच्या अगोदर पॅनमध्ये बॅटर ओतून घ्यायचं आहे, मग गॅस ऑन करून घ्यायची आहे. कस्टर्ड पावडरमध्ये कॉर्नफ्लॉवर असते, तर कॉर्नफ्लॉवर जाडसर होतो. कस्टर्ड मिल्क शिजवताना एकसारखा स्टर करून घ्यायचा आहे, नाहीतर गुठल्या होतात. मिल्क पूर्णपणे शिजवून घ्यायचा, आटवून घ्यायचा आहे. मिल्क कस्टर्ड जेवढं तुम्ही शिजवून आटून घ्याल तेवढी टेस्टही छान येते. कस्टर्ड मिल्क शिजवण्यासाठी मला सात ते आठ मिनिटे तरी लागले. गॅसची फ्लेम फास्ट नाही ठेवायची, मीडियमवर ठेवून शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर पटकन जाडसर होईल, नाहीतर कस्टर्ड पावडरही शिजणार नाही आहे, म्हणून कमी आचेवरच शिजवून घ्या. बॅटर थोडा थोडा जाडसर जाडसर होत आलेला आहे. जास्त जाडसरही मिल्क कस्टर्ड बनवून घ्यायचं नाही, कारण की कस्टर्ड मिल्कचा पॅन खाली उतरल्यानंतर अजून जाडसर होईल. ह्या स्टेजवर खाली उतरून घ्यायचं आहे पॅन आणि गॅस ऑफ करून घ्यायची आहे. कस्टर्ड मिल्क जर तुम्हाला जर थोडा जर जाडसर वाटत असेल तर त्यामध्ये फ्रेश क्रीमही मिक्स करू शकता, नाहीतर कंडेन्स मिल्क. मिल्क कस्टर्ड थंड होतपर्यंत गार्निशिंगची तयारी करून घ्यायची आहे. गार्निशिंगसाठी काजू, बदाम, पिस्ता चार चार पाच पाच घेतलेले आहेत मी. बटाट्यांची स्लाईसची मशीन आहे ती कमी जास्तही करता येते. जेवढं आपल्याला पातळ बारीक कट करायचं असेल तेवढंही बारीक पातळ कट करता येतात. काहीही कट करायचं झालं तरी पातळ जर कट करायचं असेल आणि जाडसर जरी कट करायचं असेल तरी परफेक्टली कट करता येतोय आणि आवडेल त्या शेपमध्ये. सर्व ड्रायफ्रूट क्रश करून घ्यायचे आहेत. थंड झालेला केक रिमूव्ह करून घ्यायचा आहे टिनमधनं. केकाच्या कडा पहिल्यांदा रिमूव्ह करून घ्यायचे आहेत, मग केक एकदम अलगच निघतोय. केकाच्या बुडाला लावलेला केलीचा पान नाही तर बटर पेपर काढून टिनमध्ये परत केक ठेवून त्यामध्येही कस्टर्ड तुम्ही ओतून घेऊ शकता. एक नंबर स्पॉन्जी असा केक झालेला आहे. मी नाचणीचा केक प्रिपेअर केलेला आहे कस्टर्ड मिल्कसोबत. तुम्ही मैद्याचाही केक बनवू शकता. फोर्कच्या साहाय्याने नाही तर टूथपिनच्या साहाय्याने होल पाडून घ्यायचे आहेत, कारण की कस्टर्ड मिल्क केकमध्ये मुरण्यासाठी. कस्टर्ड मिल्क मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे तो जाडसर वाटतोय, म्हणून फेटून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही टूथपिकच्या साहाय्याने नाही तर फोर्कच्या साहाय्याने होल पाडून घ्याल तेवढा केक तुमचा कस्टर्ड मिल्क पिणार.
कस्टर्ड मिल्क पोर करून घ्यायचं आहे, ओतून घ्यायचं आहे आणि टूथपिकने नाही तर फोर्कच्या साहाय्याने टॅप टॅप करून पाच मिनटं तरी कस्टर्ड मिल्कमध्ये सोक होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. पाच मिनटे मी साईडला ठेवून नंतर परत फ्रीजमध्ये ठेवून घेतलं आहे. फ्रीजमध्ये ठेवण्याच्या अगोदर ड्रायफ्रूट क्रश केलेले गार्निशिंग सर्व करून घ्यायचे आहेत केकावर. एक नंबर कस्टर्ड मिल्क तयार होते आणि डेफिनेटली तुम्ही डबल टिबल बनवाल एवढा छान. माझ्याच माइंडमधली रेसिपी एक नंबर ऑसम अप्रतिम असा केक तयार झाला आहे कस्टर्ड मिल्कमधला. कस्टर्ड मिल्कमध्ये केक सोक करून थंड करून प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचं आहे. रसरशीत आणि सॉफ्ट सॉफ्ट. घरातल्यांनी केक खाऊन खूप तारीफ केली केकची, एवढा भारी केक झाला होता. केक आतून सॉफ्ट सॉफ्ट, स्पॉन्जी स्पॉन्जी आणि रसरशीत. एकदा केक बनवाल तर डेफिनेटली दोन तीन वेळा कराल तरी मन नाही भरणार एवढा भारी. एकदा तर नक्की करून बघा. मी नाचणीचा केक बनवला आहे म्हणून एक टक्का कमी करते, नाहीतर शंभर टक्के देईन कस्टर्ड मिल्क केकाला. मी नाचणीचा केक बनवून घेतला आहे, तुम्ही मैद्याचा केक बनवून घ्या ह्याच मेजरमेंटने. याचप्रमाणे जर मिल्क कस्टर्ड केक बनवला तर कमेंट्स करून सांगायला विसरू नका.